ग्रामीण भागात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट, कंपाउंडरच बनतोय चक्क डॉक्टर. वैद्यकशास्त्राची कोणतीही पदवी नसताना केवळ शहरात मोठ्या डॉक्टरांकडे काम केल्याचा अनुभव गाठीशी बांधून ग्रामीण भागामध्ये बोगस डॉक्टरकी करणाऱ्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. आर्थिक दुर्बल आणि अल्पशिक्षित रुग्ण या या डॉक्टरांच्या हिटलिस्टवर असतात. पदवी न बघता उपचार घेणाऱ्यांनी या भोंदूविरोधात तक्रार केली तर दखल घेतली जाते. त्यामुळे वर्षभरात जिल्ह्यात बोगस डॉक्टरांवर कारवाई झाली नसल्याचे समोर आले आहे. बोगस डॉक्टरांबाबतची तक्रार ही आरोग्य विभागाकडे करता येते. नावे निनावी पत्र पाठवूनही तक्रारदार आपले अनुभव मांडू शकतो. नागरिकांनी तोंडी तसेच लेखी तक्रार करावी असे आवाहन आरोग्य विभागाकडून केले गेले आहे. ग्रामीण भागामध्ये बोगस डॉक्टर सर्वाधिक प्रमाणात आढळतात. बहुतांश बोगस डॉक्टर आपल्या दवाखान्यावर फलक लावत नाहीत. कोरोना काळात बोगस डॉक्टरांवर कारवाई झाली नाही, त्यामुळे त्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. शहरी भागांमध्ये मोठ्या डॉक्टरांकडे कंपाऊंडर म्हणून कामाचा अनुभव असलेले स्वयंघोषित डॉक्टर दुर्गम भागामध्ये सर्वाधिक पाहायला मिळतात. ग्रामीण भागातील वस्त्यांमध्ये जाऊन काही डॉक्टर रुग्णांवर उपचार करतात. सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी यासारख्या वेदनाशामक औषधी घेऊन ही मंडळी टू व्हीलरच आपल्या दवाखान्यात आणतात. केवळ अनुभवावर रुग्णांची तपासणी करणे म्हणजे त्यांच्या जीवाशी खेळण्यासारखे आहे. वेदनाशामक औषधांचा उपयोग करून रुग्ण बरे करण्याचा या बोगस डॉक्टरांकडे कोणतीही त्यांची पदवी मागत नसल्यामुळे त्यांचे फावते. ग्रामीण अशिक्षित रुग्ण त्यांचे सावज ठरतात. सुशिक्षित जागल्याची भूमिका घेऊन त्यांची तक्रार करा.